Hello friends, Rutu and priya's foodie lifeवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बाजारामध्ये आपण हल्ली गावठी गवारही पाहतो, तर ही गवार खायला खूप छान आहे, याची चव खूप मस्त असते. इलायती गवारीपेक्षा पण गावठी गवार खायला चवदार असते. अगदी तुम्ही साध्यात साधी ही भाजी बनवली तरीही या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आज अगदी झटपट आणि साधी सिंपल आणि टिफिनसाठीही तुम्ही भाजी बनवू शकता अशी रेसिपी आज मी तुमच्यावर शेअर करते. तर इथे आपण एक कांदा बारीक चिरून घेणार आहे आणि टोमॅटोही अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे, लसूण ठेचून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर अगदी बारीक कापून घेणार आहे आपण इथे. तर ही भाजी अगदी झटपट आणि मसाल्यांमध्ये आपण ही बनवणार आहे. हिरव्या मिरचीचा वापर करूनही ही भाजी बनवली जाते. हिरवी मिरची आणि लसूण ठेचून ही भाजी बनवतात. तर गावाकडे तुम्ही बहुतेक लोकांच्या इथे गावठी गवार बघत असाल शेतामध्ये, लोक थोडीफार का होईना खाण्यासाठी लावतात. आता हल्ली बाजारामध्ये फक्त इलायती गवारच भेटते, जी की आपल्याला आवडते कारण आपल्या आहारामध्ये ती नेहमी आपण वापरलेली असते म्हणून. पण गावठी गवारची भाजी खूप छान होते. ही गवार जसे इलायती गवार आपण रश्श्याची बनवू शकत नाही कारण ती शिजत नाही, तशी गावठी गवार तुम्ही रश्श्याची भाजी बनवू शकता आणि अगदी झटपट ही भाजी शिजते, याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपण गवार तेलामध्ये न परतता सुद्धा ही भाजी बनवणार आहे आणि अगदी छान होते. तर आता इथे आपण आवश्यकतेनुसार तेल घेणार आहे, साधारण एक पळी इतकं तेल आपण वापरणार आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम होऊन द्यायचे आणि मग फोडणी द्यायची. आता मोहरी टाकून मोहरी चांगली तेलामध्ये कडकली की मग आपण जिरं टाकणार आहे. जिरंही अगदी व्यवस्थित होऊन द्यायचे आणि मग आपण कांदा परतून घेणार आहे. आता तेलामध्ये मी लसूण ह्यासाठी परतत नाही कारण लसूण अगदी पटकन परतला जातो, काळा होतो आणि तो काळा झाला की मग थोडासा कडवट लागायला सुरुवात होते, म्हणून पहिल्यांदा कांदा परतून घ्यायचा. कांदा सोनेरी रंगावरती आला की मग आपण लसूण परतून घ्यायचा. मग ह्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून तीही व्यवस्थित परतून घ्यायची. हे सगळं व्यवस्थित परतलं की मग आपण टोमॅटो टाकायचा आहे. किंचितसे हिंगाचा वापर केलेला आहे इथे मी. आता टोमॅटो टाकून तोही व्यवस्थित परतून घ्यायचा, अगदी मऊ झाला पाहिजे. एकजीव होऊस तोपर्यंत गळून झाला की मग आपण ह्यामध्ये मसाले ॲड करायचे. आता इथे मी कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि घरची जी चटणी असते किंवा लाल तिखट असतं ते टाकून अगदी व्यवस्थित आपण मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि मग धुतलेली गवार टाकायची. आता गवारही आपण व्यवस्थित 1-2 मिनिटंभर परतून घ्यायची तेलावरती, पाण्याचा वापर न करता. आता इथे चवीनुसार मीठ ॲड करायचे आपण. 1-2 मिनिटंभर आपण फक्त याची वाफ काढून घ्यायची आणि मग नंतर ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. शिजण्यासाठी आपल्याला कितपत पाणी हवं आहे, जर थोडीशी तुम्हाला लपथपीत हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा.
आता झाकून एक 5-10 मिनिटं आपण ही गवार व्यवस्थित शिजून घ्यायची. अगदी सॉफ्ट शिजते ही गवार. आणि जर रश्श्याची हवी असेल तुम्हाला तर यामध्ये पाणी जास्त ठेवायचं आणि मग किंवा ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकलं तरीही तुमची भाजी रश्श्याची तयार होईल. आता आपली गवार शिजलेली आहे. आपण बोटाने दाबून बघायची आहे गवार शिजली की नाही. आणि आता ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट बनवताना कधीही शेंगदाणे भाजून मग त्याचा कूट बनवायचा, त्याने एक खूप छान टेस्ट येते भाजीला. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मग नंतर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने आपली अगदी झटपट गावठी गवार तयार आहे. नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.